आपलं काय नाव आहे?
मी रोहिदास डांगे.
गाव कोणतं आपलं गाव?
मी नांदगावची.
नांदगावचं. इथं काय करता?
हे आम्ही खडी फोड राहिले.
खडी. आता कुणाला फोन करताय?
ते जागावाल्याच फोन आहे.
जागेवालेच?
हा.
कोणतं जागावाला?
हो, जागावाले ट्रॅक्टर चालू आहे.
कुठले? कुठला नाव काय जागेवालेच?
ते आता आम्हाला काय माहिती, आम्ही इकडे बाहेर लोक, बाहेरचे लोक, आम्हाला काय माहिती त्यांचं नाव काय आहे ते.
मग तुम्ही कशाला फोन करताय?
मग त्यांचा फोन आला होता मला, मग तिकडे गाडी कोणाची गेली म्हणे आपल्या रस्त्यावरती. म्हटलं काय माहीत आता, मलाच माहीत नाही म्हटलं.
मग तुम्ही काय करता आता?
पुढे काय करू?
आता काय करताय?
त्यांचा फोन आला होता, काय काय करणार ते?
मग
हा बेण नाही लाता यार.
तर हा जो व्यक्ती आहे ना, हा तर आपल्या गाडीचं आपलं व्हिडिओ काढत होता. ठीक आहे, व्हिडिओ काढू दे, काय हरकत नाही आहे. आता ह्यांनीच त्या लोकांना तिथं कोणत्यातरी शेतकऱ्याला सांगितलं असेल आम्ही लेवल करून देतो, आम्हाला खडी द्या म्हणून. तर त्याचं बी फुकट लेवल होती म्हणून ते हे सगळं केलेलं आहे हा त्यांनी. आणि आता हा खूप चालाक लोक आहेत, ही जी बाहेरची जरी असली खूप हुशार आहेत. त्या दिवशी सुद्धा ते खूप हुशारी दाखवली त्यांनी, माणिकडोवरून डबर आणलंय, हे केलंय, ते केलंय. आणि आता तो व्हिडिओ काढत होता.
शूटिंग का जो आयो तो वही.
हां, ते बघा, हे सगळं असं सिस्टमॅटिकली चालू आहे. ठीक आहे, आता पुढं जाऊया आपण, इथं काही वेळ वेस्ट नाही करत आपण. धन्यवाद. व्हिडिओ पाहत राहा, या प्रकरणाच्या मुळापर्यंत आपण जाणार आहोत. JUNNAR TIMES, नाणेघाट.